नमस्कार, मी Pranali dattatray tagad, श्री ढोकेश्वर विद्यालय, टाकळी ढोकेश्वर, पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी तुमच्यासमोर माझी स्वलिखित कविता सादर करणार आहे. कवितेचा विषय आहे जाणता राजा शिवछत्रपती. राजे पुन्हा जन्माला याल का? राजे पुन्हा जन्माला याल का? परिस्थिती आजची पाहून घ्याल का? राजे पुन्हा जन्माला याल का? परिस्थिती आजची पाहून घ्याल का? राजे, तुमच्या काळात लहान मुले कथा ऐकायची कृष्णाची, रामाची. पण आजचे बाळ सीडी बघतात स्पायडरमॅनची. राजे, तुमच्या काळात कोणी पाहुणे आले की आनंद होणार. आज मात्र पाणी प्यायच्या आधीच विचारतात, तुम्ही कितीच्या गाडीनं जाणार? राजे, तुमच्या काळी वृद्धांची होती सन्मानाने मानताट. पण आज मात्र साठी उलटल्यावर मुलगा म्हणतो, धरा वृद्धाश्रमाची वाट. राजे, तुम्ही परत आल्यावर माणसाला माणुसकी शिकवाल. आजच्या गोरगरिबाला सुखाने दोन घास आनंदाने भरवाल. म्हणूनच राजे, म्हणूनच राजे, पुन्हा जन्माला याल का? परिस्थिती आजची पाहून घ्याल का? म्हणूनच राजे, पुन्हा जन्माला याल का? परिस्थिती आजची पाहून घ्याल का? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.